त्याचबरोबर आणि अजून एक मोठी बातमी येते, जिल्हा परिषद निवडणुका ज्या प्रलंबित होत्या त्या सुद्धा जाहीर होण्याची शक्यता आहे. कोर्टानं सांगितल्याप्रमाणे जानेवारी अखेरीसपर्यंत सगळ्या निवडणुका घेणं बंधनकारक होतं, तेव्हा झेडपीच्या निवडणुका आजच जाहीर होण्याची शक्यता समोर येते. काही वेळातच याचं चित्र स्पष्ट होईल. निवडणूक आयोग याबद्दल अधिकृत माहिती देईल. मात्र झेडपीच्या निवडणुका लवकरच जाहीर होतील, निवडणुकांचं बिगुल वाजेल शक्यता वर्तवली जाते. आपल्यासोबत गणेश कवडे जोडले गेलेत. गणेश, आपण पाहतोय की झेडपी निवडणुकांबद्दलचा वाद होता, मात्र ते त्यात लवकर जाहीर होऊ शकतात. अधिक माहिती.
नक्कीच जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत त्या खरं तर पन्नास टक्केच्या आरक्षणामुळे कुठेतरी रखडलेल्या अशा पद्धतीचं दिसत होतं. मात्र कालच जर असेल तर सुप्रीम कोर्टामध्ये या सगळ्या संदर्भामध्ये एक सुनावणी देखील पार पडलेली आहे आणि यामध्ये पंधरा फेब्रुवारीपर्यंत या सगळ्या निवडणुका घेण्यात याव्या अशा पद्धतीचा आदेशच आहे तो कोर्टाने दिलेला आहे. त्यामुळे ज्या पन्नास टक्केच्या आतल्या जिल्हा परिषदा आहेत, साधारणतः बारा ते तेरा ह्या सगळ्या जिल्हा परिषदा यांची निवडणूक आहे ती आज किंवा उद्या याची पत्रकार परिषद घेऊन आहे ते निवडणूक आयोग घोषित करण्याची शक्यता आहे ती सूत्रांकडून माहिती मिळते आणि त्याचमुळे या निवडणुका आहेत त्या लागतील. मात्र बाकीच्या ज्या काही जिल्हा परिषदा आहेत ज्याचं आरक्षण आहे ते पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आहे या निवडणुका मात्र आहेत त्या लांबणीवर जातील अशा पद्धतीची देखील आहे ती माहिती समोर येताना पाहायला मिळते. त्यामुळे आज किंवा उद्या निवडणूक आयोग नेमकी घोषणा करताय का, कशा पद्धतीने कार्यक्रम असेल या सगळ्या संदर्भातली माहिती आहे ते निवडणूक आयोगाकडून पत्रकार परिषद घेऊन आहे ते स्पष्ट होताना पाहायला मिळणार आहे. मात्र जिल्हा परिषदाच्या निवडणुका देखील आहेत त्या लागण्याची शक्यता आहे ती आता वर्तवली जाते.
नक्कीच केव्हापर्यंत निवडणुका होऊ शकतात याबद्दल काही अंदाज सांगता येतोय का गणेश?
नक्कीच खरं तर आज किंवा उद्या या जर निवडणुका घोषित झाल्या तर पुढच्या एक महिन्यामध्ये आहे तो सगळा कार्य काळ आहे तो पूर्ण होताना पाहायला मिळणार आहे. ज्या पद्धतीने खरं तर महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या होत्या त्या देखील आहे ते एक महिन्यामध्ये सगळ्या निवडणुका आहेत त्या प्रक्रिया पूर्ण आहे ती केलेली पाहायला मिळते. कारण की पंधरा तारखेला निवडणूक आहे त्या घोषित केलेल्या आहेत, तर दुसरीकडे पंधरा तारखेलाच खरं तर याचं मतदान आहे ते ठेवलेलं पाहायला मिळते. त्यामुळे एक महिन्याच्या आतमध्ये हा सगळा कार्यकाळ आहे तो पूर्ण केलेला आहे. त्याच पद्धतीने जिल्हा परिषदेचा देखील आहे तो कार्यकाळ आहे तो पूर्ण होताना पाहायला मिळणार आहे.
नक्कीच धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तेव्हा आपण जानेवारीच्या अखेरीसपर्यंत निवडणुका जर जाहीर झाल्या तर वावगं वाटायला नको. नवीन मोठी बातमी समोर येते, जिल्हा परिषद निवडणुका लवकरच जाहीर होतील. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी गणेश.